बघा, एका शाळेमध्ये काही बेंच आहेत. जर एका बेंचवर चार विद्यार्थी बसलेत तर तीन बेंच रिकामे राहतात. जर एका बेंचवर तीन विद्यार्थी बसले तर तीन विद्यार्थी उभे राहतात. तर शाळेतील एकूण विद्यार्थी किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. आता हा प्रश्न सोडवायचा कसा? बेंचसाठी बी हे चलपद. गणित म्हणते की एका बेंचवर चार विद्यार्थी बसले तर काय, तर तीन बेंच रिकामे राहतात. तीन बेंच रिकामे म्हणून बी वजा तीन हे समीकरण एक अशा पद्धतीचं तयार करा. दुसऱ्या व्यवहारात गणित काय म्हणते की एका बेंचवर जर का तीन विद्यार्थी बसले तर तीन विद्यार्थी उभे राहतात. म्हणजे एका बेंचवर जर तीन विद्यार्थी बसले तर तीन विद्यार्थी उभे राहतात, म्हणजे तीन विद्यार्थी शिल्लक राहतात ज्यांना बेंच भेटत नाही. हे समीकरण दोन. अशा पद्धतीने ही समीकरण स्वरूप मांडणी करून म्हणजे ह्या दोन राशी तयार झाल्या ऍज इक्वल असणाऱ्या. मग आता चार इकडं मांडा, बी वजा तीन बराबर करून तीन बी अधिक तीन, चार आतील पदाला गुणीला चार गुणीला बी चार बी चार त्रि बारा, इकडं तीन बी अधिक तीन. लेकरांनो, या चार बी कडे येताना तीन बी वजा स्वरूपात, या तीन कडे जाताना हे बारा अधिक स्वरूपात, ही वजाबाकी बी आणि ही बेरीज पंधरा, म्हणजे पंधरा बेंच हे उत्तर आम्हाला मिळालं. आम्हाला प्रश्न विचारला की शाळेतील एकूण विद्यार्थी किती. हा जो प्रश्न विचारला शाळेतील विद्यार्थी, शाळेतील विद्यार्थी किती हा प्रश्न. तर समीकरण हे जे दोन आहे, समीकरण दोन मध्ये बी ची किंमत ठेवा लेकरांनो.
समीकरण दोन आहे तीन बी अधिक तीन. तीन बी ची किंमत पंधरा सर, अधिक तीन, पंधरा त्रि पंचेचाळीस अधिक तीन अठ्ठेचाळीस विद्यार्थी. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा सराव करता येईल. ओके.